Akola जिल्ह्यातील हातोला येथील सरपंच संतोष पांडुरंग सुरळकर यांनी गावाच्या विकासासाठी केले देशी जुगाड. चक्क बुलेटने केली नाली सफाई. खूप दिवसापासून चॉकअप झालेली नाली व त्यामुळे रस्त्यावर येत असलेले पाणी यापासून गावकऱ्यांना होणारा त्रास लक्षात घेता स्वतः सरपंच यांनी उपाययोजना केली आणि टायरला दोरी बांधून बुलेटने ओढून सर्व गावातील चॉकअप काढले.
संतोष पांडुरंग सुरळकर, सरपंच, ग्रामपंचायत हातोला. माझ्या गावामध्ये खूप दिवसापासून जे कचऱ्यामुळे व काही प्लास्टिकच्या पन्न्यामुळे जे नाल्या पाईप चॉकअप झाले होते, ते मी स्वतः गावकऱ्याच्या सहकार्याने स्वतः युक्ती लढवून एक नवीन काहीतरी उपक्रम करावा म्हणून एक बुलेटला टायर बांधून त्याला दोरीने ओढून सगळे गावातील चॉकअप काढले व स्वतः मी दरवर्षी दर महिन्याला आमच्या गावामध्ये ज्याप्रमाणे नाल्या दुरुस्ती, नाल्या उपरस्ती चालू असते, त्याचप्रमाणे आम्ही यावेळेसही गावकऱ्याच्या सहकार्याने नाल्या चॉकअप व नाल्या साफसफाई केली. धन्यवाद.
संतोष मामासोबत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.